नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भोगीची भाजी. मकर संक्रांतीमध्ये भोगीच्या दिवशी भाजी केली जाते आणि सोबत बाजरीची भाकरीसुद्धा केली जाते. तर आपण आता भाजीला लागणाऱ्या साहित्य बघूया, काय काय भाज्या आपण घेतल्यात त्या. इथे आपण गाजर घेतलं आहे, बीन्स आहेत, गवार, ढोबळी मिरची घेतली आहे, ओला वाटाणा, भेंडी, अशा बऱ्याचशा भाज्या आपण घेवडा आहे, ज्या उपलब्ध भाज्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता. इथे आम्ही ओल्या चवळीचे दाणे घेतले आहेत आणि मूग आणि मटकी असं आपण भिजवून घेतलेलं आहे आणि कांदा टोमॅटो आपण घेतला आहे फोडणीसाठी. लागतील तसे आपण जिन्नस बघत जाऊया. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपण थोडी एक चमचा आपण तिखट घालून घेणार आहोत. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर आणखीन तिखट तुम्ही ॲड केलं पावडर तरी चालेल. हे थोडं परतून झालं की त्यामध्ये आपण थोडा गोडा मसाला घालणार आहोत. म्हणजे आपण जे कांदा आणि खोबरं भाजलेलं असतं आणि त्याच्यापासून आपण जे मसाला तयार करतो तो आपण त्याच्यामध्ये घातलेला आहे. तो थोडा परतून घेतला की त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत चवीनुसार आणि भाज्या ॲड करून घेणार आहोत सगळ्या धुवून स्वच्छ. आता हे सुगीचे दिवस चालू आहेत आणि या काळामध्ये खूप भाज्या उपलब्ध असतात, त्यामुळे ज्या भाज्या उपलब्ध आहेत त्या आपण इथे वापरणार आहोत. खूप टेस्टी अशी भाजी तयार होते. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, यानुसार आपण एकजीव सगळं करून घेतलं आहे. आणि आता भाजी शिजण्यासाठी आपण ठेवणार आहोत पंधरा मिनटं. एक तांब्या आपण पाणी वापरलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी घेऊ शकता. पंधरा मिनिटांनंतर आपली भाजी तयार झाली आहे शिजून. खूप छान असा सुगंध त्याचा येतोय. हे बघा, छान अशी भाजी शिजलेली आहे. त्यामध्ये आपण आता थोडेसे तीळ आपण ॲड करणार आहोत. थंडीपासून संरक्षण करण्यासाठी आपण थंडीच्या दिवसात उष्ण पदार्थ खातो, त्यामुळे आपण थोडे तीळ याच्यामध्ये ॲड केले आहेत. आता आपण भाकरी करून घेऊया बाजरीची. गरम पाणी आपण घेतलं आहे आणि त्याने आपण आता पीठ आधी चाळून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी ओतून आपण थोडे तीळ ॲड केले आहेत आणि आता चांगलं आपण पीठ मळून घ्यायचं आहे. आपण आज भाकरी चुलीवर बनवणार आहोत खरपूस अशी. अशा पद्धतीने गोळा एक घेतला आहे. छान अशी भाकरी आपण आता थापून घेणार आहोत.
थोडं सुकं पीठ घेऊन आपण भाकरी थापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने गोल गोल फिरवून थोडे आपण तीळ वरून ॲड करून घेतले आहेत भाकरीवर. आणि आता तिला आपण तव्यावर अलगदपणे टाकणार आहोत. अशा रीतीने चांगला तवा आपल्याला तापून घ्यायचा आहे, त्याच्यानंतरच भाकरी टाकायची आहे. थोडं पाणी लावून घेऊया एका बाजूने आणि तिला आता आपण पलटून घेणार आहोत. आता अर्धा मिनिट आपण असंच भाकरीला शेकून घेऊया. आता पुन्हा पलटी मारून तिला व्यवस्थित शेकून घेऊया. आपली भाकरी तयार झाली आहे खाण्यासाठी. बघू शकता अशी खरपूस खमंग अशी भाकरी तयार झाली आहे तीळ घालून. आपली हिंदू संस्कृतीनुसार प्रत्येक सणाचे एक महत्त्व सांगितलेले आहे, त्यानुसार आपण सण साजरे करत असतो. तुम्ही बघू शकता इथे भाकरी तयार झाली आहे म्हणून आता आपण सगळं सर्व करून घेऊया. तुम्हा सगळ्यांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.